वेर्णा येथील सिप्ला कंपनीच्या व्यवस्थापनाकडून स्थानिक कामगारांवरती अन्याय केला जात असून कामगारांची तडकाफडकी बदली हिमाचल प्रदेश, सिक्कीम या ठिकाणी करण्यात येत आहे. यामुळे कंपनी व्यवस्थापनाविरोधात कामगारांनी पणजी येथील आझाद मैदानावरती आंदोलन करून निषेध व्यक्त केला आहे. या विरोधात घोषणाबाजी करून गोवा सरकारचं लक्ष वेधलं होतं. सुमारे तीनशे पेक्षा अधिक कामगार यात सहभागी झाले होते. यातील सत्तर टक्केपेक्षा जास्त युवक युवती हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहेत. कंपनीच्या निर्णयामुळे त्यांच्या नोकरीवरती गदा आली आहे. सिंधुदुर्गात रोजगार नसल्यानं ही मंडळी शेजारील गोवा राज्यात नोकरीसाठी आहेत. मात्र कंपनीच्या धोरणामुळे त्यांच्यावरती नोकरीविना उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी या सुपुत्रांची मदत करावी अशी मागणी होत आहे. मागच्या काही दिवसांपासून वेर्णा येथील सिप्ला कंपनीच्या व्यवस्थापनाकडून स्थानिक कामगारांची सतावणूक सुरू आहे. गोवा सिंधुदुर्गातील स्थानिक कामगारांची हिमाचल प्रदेश, सिक्कीम या राज्यात बदली करण्यात येत आहे. तसंच त्या ठिकाणी कामावर रुजू न झाल्यास कंपनीतून कमी करण्यात येईल अशी धमकी दिली जात आहे, अशी माहिती सिंधुदुर्गातील युवकांनी दिली आहे. यामुळे कंपनी व्यवस्थापनाविरोधात आक्रमक झालेल्या कामगारांनी गोवा सरकारने याची दखल घ्यावी आणि स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळवून द्यावा यासाठी आझाद मैदान पणजी येथे आंदोलन करण्यात आलं होतं. येथे कार्यरत कामगारांना गोवा येथील स्थानिकांसह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भूमिपुत्रांची संख्या अधिक आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी यात लक्ष घालून न्याय द्यावा अशी विनंती सिंधुदुर्गचे सुपुत्र करत आहेत.
ताका जे मेळे त्या मेहनतीचे पयशे जाय, ताका काम करतल्याच्या मेहनतीचे पयशे जाय आनी हे पयशे ते मागता आनी तेय तुमी दिवपाक सोदिना. आनी हे आचार विचार ते सिप्ला कंपनीचेर खरें म्हण जाल्यार नाम कितें म्हणटा न्हू, नांव मोठें आनी लक्षण खोटें असले चल्लेले आसा. अश्यो कितल्यो तरी कंपनी आसा, तेंच्यांनी वचून चवकशी करूंक जाय, तेंच्यांनी जातीनी वचून चवकशी करूंक जाय. फुडें तुमकां खबर आसा, येदी युनियनांक त्रास जाता म्हणून कोर्टान बिटान बात लावपाक जाय लेबराक, पण ते आज तशें जायना. मिनिस्टर कांय पळयना, मिनिस्टराक आजयेचो बटवो पावता आसतलो म्हणून हें सगळें अशें जालां. हांव सरकारा कडेन एक मागणें करता, चीफ मिनिस्टरा कडेन मुद्दम जावन सांगता, कितले तरी हांगा फॅक्टरी आसा, तुमी गव्हर्मेंट जॉब दिना, तुमी एटलिस्ट ते कंपनी कशें आसा, कितें तेंचे हें आसा लेबरांचे, अशें मिटींग मिटींग घेवपाक जाय.
We want justice. We want justice. आमचा हक, आमचा हक, आमचा हक, आमचा हक. Withdraw ESMA म्हणून. Withdraw ESMA. Withdraw ESMA. Withdraw ESMA.
Cipla कंपनीचे सगळे वर्कर आसा आनी कंपनीन बरेचशे हॅरॅसमेंट जाते आसा. सो आमी कंपनीचे जे हॅरॅसमेंटचे निशेध म्हणून आमी कंपनी भितर ट्रेड युनियन फावंड केलेले, बट कंपनीक आमचे हे डिसिजन मान्य ना. जे जे वर्कर युनियनाक जॉईन जालेले आसा त्या वर्कराक हॅरॅसमेंट करते आसा कंपनी, तांकां टॉर्चर करते आसा, युनियनासून भायर येवन वचूंक जाय म्हणून तांकां टर्मिनेशन दिते आसा, बदली सिक्कीमाक ट्रान्सफर करते आसा. अशे बरेचशे हॅरॅसमेंट, लीव रिजेक्ट करचे, अशे नॉर्मल बारीक बारीक हॅरॅसमेंट अशे कंपनी भितर जाते आसा वर्करा कडल्यान. सो हे सगळे हॅरॅसमेंटचो निशेध म्हणून आमी सगळे हांगा वर्कर येयल्ले आनी कंपनीन बेगिना बेगीन आमचे जे युनियन आसा ते रेकॉग्नायज करचे आनी गव्हर्मेंटान सुद्दां आमचेर जो एजमा लायला तो विड्रॉ करचो, because त्या एजमाचो बेनिफीट घेवन कंपनी वर्कराचेर हे हॅरॅसमेंट करते आसा. एजमा लायला म्हणून आमकां स्ट्रायक करपाक मेळना आनी आमचो जो आवाज दाबलेलो आसा, आमचे जे हॅरॅसमेंट जाता तो आमकां कोणाक सांगूंक मेळना. सो आमी आज हे प्रेस मिटींग घेवन सगळे प्रेसाक सांगला की हे गव्हर्मेंटाक हो आवाज पावू दी आनी गोवा गोंयचे आनी भायरचे सगळ्याक हो आवाज पावू दी की सिप्ला कंपनीन वर्कराक हॅरॅसमेंट कशें जाता म्हणून.
हं.
तेंच्यांनी तीस एक वर्कराक धमकी दिवन तांकां बॉन्डाचेर हेजेर तेजेर सायन करून घेवन तांकां फाटल्यान घेतली आसा युनियनासून. आनी अशें हे युनियन ब्रेक करूंक तेंचे स्ट्रॅटजी चालू केलेली आसा. वर्कराक धमकी दितात, तूं जर युनियनात रावता तर तुका बद्दी सिक्किमाक ट्रान्सफर करता, फ्रॉड केसीत पासून तुका टर्मिनेशन करता, असे सगळे धमकी.
हं. ओके.
एच आर हेड जो शांतनू एच आर हेड आसा तो एच आर ऑफिसान व्हरून सुद्दां वर्कराक टॉर्चर करता आनी तांकां धमकी दिता आसा.
ओके. हं.
आनी हे आमचे दोन वर्सांसून हे सगळे चालते आसा आनी आमी बरेचशा टायमान न्यूज चॅनलार येयल्ले येयल्ले सुद्दां आनी हे आवाज उठयला. बट आज आमकां आमी हे हॅरॅसमेंट हे स्टॉप जायना, तेका लागून आमी तारा मॅडम कडेन येवन आमी तेंचे कडल्यान एक रिक्वेस्ट केली की तुमी आमकां मातशें सपोर्ट करचे म्हणून. आनी प्रेस हॅरॅसमेंट जाता, इवन जे कंपनीचे मॅनेजमेंट स्टाफ आसा कळ्ळें न्ही, तांकां सुद्दां हॅरॅसमेंट जाता. बट ते कशे ते युनियनात ना, ते उलोवंक शकना. जर तेंच्यांनी उलयले तर तांकां कंपनीसून काडून उडोवची धमकी आसतलीच.
हं.
डिमांड जो आसा, चार्टर ऑफ डिमांड आमी घातलेले आसा आनी तो कोर्टान मॅटर चलते आसा. तरी सुद्दां हे कोर्टान मॅटर चलतले, वर्कर एका सायडीन तेंचे डिसिजन येतले म्हणून कंपनी हांगा वर्कराक हॅरॅसमेंट करता. जे जे युनियनाक जॉयन आसात ते म्हणल्यार ते युनियन ब्रेक जावचे आनी तेंचो जो डिमांड आसा तो तांकां मेळो न्ही म्हणून हे सगळे स्ट्रॅटर्जी कंपनी यूज करते आसा. सो ते इमिडिएटली स्टॉप जावं जाय म्हणून आमी आज प्रेस मिटींग घेवन हे सगळ्या गव्हर्मेंटाकूय आनी कंपनीक सुद्दां सांगता.
हं.
आनी सिप्ला केअरींग फॉर लायफ म्हणटा जी टॅग लावंक भोंवता न्ही कंपनी केअरींग फॉर लायफ, तो तुमी जर वर्कराची खरेंच म्हणल्यार तर कुणाची बी लायफची केअर करता तर तुमच्या पयल्या वर्कराची तुमी केअर करा न्ही, त्या वर्कराची केअर करा, तांकां कितें प्रॉब्लेम आसा तेजो ते पयले डिस्कस करा. तुमी वर्क केअरींग फॉर लायफ म्हणून टॅग लावून भोंवता, बट तुमचे वर्करच रोडार येयल्यात, तुमच्या वर्कराक तुमी टर्मिनेशन करता, ट्रान्सफर करता, तांकां प्रॉब्लेम आसा ते तुमी डिस्कस करना, तर मग केअरींग फॉर लायफ कित्याक कित्याक लागून तुमी केअरींग फॉर लायफ म्हणटा, कोणाची केअर करता तुमी, हे एक क्वेश्चन मार्क आसा.
हं.
आनी हांव वर्कर म्हणून कंपनीच्या हायर मॅनेजमेंटा कडेन विचारूं इच्छिता.
गोव्यात पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनात कर्मचाऱ्यांची बदली दूरच्या राज्यात केली जात असल्याबाबतचा मुद्दा आमदार विजय सरदेसाई यांनी उपस्थित करून सरकारचं लक्ष वेधलं होतं. कर्मचाऱ्यांना पूर्वकल्पना न देता अशा प्रकारे परराज्यात बदली केली जात असल्याचे प्रकार कंपनी करत असून मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी कंपनी व्यवस्थापनाला समज द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.